अशोकजी त्यांच्याशी पत्रकार पत्रकारितेत असताना निरोप पोहोचवण्याच्या संदर्भात मला एका व्यक्तीने विनंती केली की पत्रकार प्रत्याश ठाकूर यांचा पोलिसांच्या कोठडीमध्ये अतिशय अमानवीय पद्धतीने मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आशीर्वादा सरकार द्यावे लावतो तपास करताला एवढ्या तातडीनं एका खासगी उद्योजकाचं विमान उपलब्ध करून देण्यात आलं साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांना अटक करून बेकायदेशीर पद्धतीनं मुंबईमध्ये डांबून ठेवण्यात आलं असलेल्या मध्ये सध्या असलेल्या आणि पाकिस्तान मध्ये सध्या असलेल्या भारताचा दुश्मन असलेल्या दाऊद इब्राहिमच्या बहिणीनं या अटकेची बातमी कुणाकडे दिली होती आणि शरद पवारांच्या पोलिसांनी दाऊद इब्राहिमच्या बहिणीच्या घरी या प्रकरणामधल्या महिला आरोपींना लाज वाटली पाहिजे साधू सहभाग असतो असं मोठ नाटक पसरवण्याकरता या बॉम्बस्फोटाच्या छटल्याची स्टोरी आली होती असं प्रथम दर्शनी न्यायालयानं सुद्धा मान्य केलेलं आहे आणि मला आज आपल्या माध्यमातून हा तो संतप्त सवाल विचारायचा आहे की साहेब ले ले एका बॉम्बची स्टोरी आपण लोकांना सांगून वेड्यात काढलो आणि एका सक्षील व्यक्तिमत्वाच्या अंगावरती भगवा असलेल्या आमच्या साधवीला आणि त्यातला रामजी कलसंग्र हा माणूस कुठं गेलेला या विषयामध्ये एका मुस्लिम अधिकाऱ्यानं एटीएसच्या थेट नाव घेऊन जे आरोप केलेले आहेत त्या अधिकाऱ्याच्या आरोपांना काँग्रेस शरद पवारांच काय नेमकं उत्तर आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे जशी सुशील कुमार शिंदेना उप्रत्ती झाली आणि सुशील कुमार शिंदेनी अखेर आपण आयुष्याचे शेवटच्या टप्प्यातो निदान धर्मासाठी तरी खोटं बोलू नये म्हणून कबुली दिली की हो मला काँग्रेसच्या नेतृत्वाद तो दहशतवाद आहे अशा पद्धतीचा खोटा नाटा प्रचार केंद्रीय गृहमंत्री असताना करायला सांगितला होता हे त्यांच्या गृहमंत्र्यांनी उपरती झाल्यानंतर सांगितलेलं आहे तशीच उपरती या विषयामधल्या माझ्या ओळखीच्या एटीएसच्या दोन अधिकाऱ्यांना होणार आहे ते निवृत्त होतील काही दिवसात ते याच्यामध्ये बोलतील पण पवार साहेबांचा मुंबईमधला एक लाडका बिल्डर आहे त्या बिल्डरचं चार्टर्ड विमान घेऊन या विषयामधल्या आरोपींना हे एन चे पवारांचे पोलीस मध्य प्रदेश मध्ये त्यावेळेला घेऊन गेले हे दे सगळं कौभांड त्यांनी रचलं राकेश धावडे सारख्या एका सामान्य शस्त्र त्याच्यामध्ये अडकवलं अभिनव भारत या देशहिताकरता स्थापन झालेल्या संघटनेमधल्या एका चांगल्या लष्करी अधिकाऱ्याचं आयुष्य आपण उद्ध्वस्त केलं आता त्यातनं निर्तोष सुटलेले लोक टाहो फोडून पवारांना काँग्रेसला आणि या देशामध्ये हिंदू दहशतवाद आहे तथाकथलित विदर्भवा सवाल करतायत त्यांचं उत्तर देऊ शकत नाही पण एक श्रद्धावान हिंदू म्हणून मला पुनर्जन्माचा सिद्धांत मान्य आहे पाक फुडण्याचा हिशोब होतो हे श्रद्धावान हिंदू म्हणून मला मान्य आहे नरकामध्ये या लोकांचे काय हाल होते